सर, विजयी झालेला आहात, आता बैठक पार पडते, काय भावना आहेत, काय सांगणार?
विजय होऊन मला वाटतं 24 तासच झाले अजून. ते यूज टू होतोय मी. आमदार म्हणजे काय आणि ती सगळी सुरुवात आहे. 10 वर्षानंतर कुठल्या पदावर आलो आहे आणि आता आनंद आहे. आता काम करून दाखवायचं आहे, काय मिरवण्यासाठी हे काय पद नसतं. विधिमंडळ महाराष्ट्राचं आहे, त्याला एक वेगळं महत्त्व आहे आणि म्हणून मला वाटतं जेव्हा जर मी माझ्या मतदारसंघासाठी, महाराष्ट्रासाठी काय न्याय करू शकेल तर मला ह्या पदाचा जास्त समाधान वाटेल की आपण काहीतरी करू शकतो.
सर, मुख्यमंत्री.
साहेब, सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्ही दोघं भाऊ एकाच सभागृहात असणारे, एका बाकावर बसणारे, ठाकरेंना घाम फुटल?
तर तो फुटेल का नाही हे त्यांना विचारा किंवा त्यांना बघून आपल्याला कळेल फुटणार की नाही. पण जर कोण वेगळं किंवा वेडं वाकडं काही वागेल तर जागेवरच बंदोबस्त करणार. आम्ही कधी ठाकरेंना, ते कोणी असू दे, कुठल्याही लेवलचे असू दे, ठाकरे म्हणजे काय फार मोठं तुम्ही मीडियामध्ये दाखवत असाल, आम्ही त्यांना कधीच किंमत दिली नाही, काडीची किंमत दिली नाही. त्यांच्याकडून महाराष्ट्राचं कधीच काही चांगलं झालेलं नाही. एक वास्तू मला तुम्ही महाराष्ट्रात दाखवा, सेनाभवन सोडून. ही वास्तू ठाकरेंनी उभी केली, ही संस्था ठाकरेंनी उभी केली, ही शाळा ठाकरेंनी उभी केली. काही न करता तुम्ही फक्त मोठेपण दाखवता महाराष्ट्राला. ते तुम्हाला जे मोठे करत असतील ते करत असतील, राणे करत नाही.
सर, shiv sena कोणाची?
नाही नाही, कोकणातून तुम्ही दोघं भाऊ आणि सामंत हे दोघं भाऊ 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 जोडी पाहायला मिळणार आहे.
हो, ते आता काम महत्त्वाचं, मला वाटतं काम महत्त्वाचं,
मंत्री
मंत्रिपदासंदर्भात
काम महत्त्वाचं.
मंत्रिपदासंदर्भातील चर्चा होते, मंत्रिपदाची
काय बोल नका.
मंत्रिपदाची रेस.
माळ गळ्यात पडणार का?
मंत्रिपद.
बघा, मी आमदार झालो त्याच्यातच फार मोठं प्रमोशन मी समजतो माझं. मी कसलंही मंत्रिपद मिळावं अशी अपेक्षा पण नाही आणि मी त्या स्पर्धेमध्ये सुद्धा नाही.
सर, कोकण हा आता ठाकरेंचा बालेकिल्ला राहिला नाही.
अरे, त्यांचा कधीच नव्हता राजा, कधीच नव्हता. हे तुम्ही मीडियामध्ये दाखवला. आम्ही त्यांची पूर्ण जे काय उरली सुरली जी काय होती ना, एकतर लोकसभेमध्ये पाठवून दिलं आणि आता विधानसभेमध्ये जमा करून टाकला त्यांना.
सर, shiv sena खरी कोणाची हे त्यावरनं सिद्ध झाले असं वाटतं?
100% आमच्यात कसली शंका नव्हती, महाराष्ट्रामध्ये शंका नव्हती. रिझल्टमध्ये आपल्याला बाकी सगळं दिसलं.
सर, दोन्ही ठाकरे एकत्र यावे, सध्या ही चर्चा राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरे दोन्ही पुन्हा एकत्र यावं, सध्या तरी
कोण
अशी चर्चा सुरू.
पुन्हा चर्चा सुरू झाली आहे.
कोणी गेली ते रिकामटेकडे असतील फोन करणारे चर्चा.
पण तुम्हाला काय वाटतं जर येणार?
मी कशाला त्यांच्यामध्ये पडू, मला काय घेणं देणं नाही.
येतील का?